हॅलो नमस्कार मंडळी, welcome back to my vlog. तर चलो आम्ही ट्रिपला जाऊन आलो, खूप एन्जॉय करून. त्यानंतर माझं रुटीन चालू झालेलं आहे. इकडे वाजलेले होते सव्वा सात. तर सोमवारपासून स्वराचे स्पोर्ट्स चालू झाले होते. सोमवारी मंगळवारी प्रॅक्टिस होतं आणि फायनली बुधवारपासून स्पोर्ट्स चालू झाले होते. तर स्वरा इकडे रेडी झालेले आहे. बाहेर बघू शक शकताय सव्वा सात वाजता किती म्हणजे धुकं आहे, भयानक. आता थंडी चालू झालेली आहे भरपूरच. तर चला छान इकडे आता स्वरा चाललेली स्कूलला. सव्वा सातला गेली की ती अगदी एक वाजता, एक दीड वाजता घरी येते. तिची व्हॅन येते सात वाजून पंधरा मिनिटांनी आणि दीड वाजता ती घरी येते. तर चला स्वरा इकडे चाललेली आहे. सकाळी काहीतरी असंच कोरडा खाऊन घेऊन जाते ती. एवढ्या सकाळी काय स्पोर्ट असल्यामुळे नकोच म्हणते खायला. ज्यूस वगैरे बनवून देते मी तिला, लिंबू सरबत. तर चला इकडे आता गडबड इतकी होते की काही ना काहीतरी विसरून जायलाच होतं. तर इकडे आयडेंटिटी विसरून चालली होती, ती तिला दिली आणि आता स्वरा चाललेली आहे स्कूलला. तर आपलं दोन दिवस फुल एन्जॉय करून आलो आणि सोमवारपासून आपलं हे मुलांची स्कूल, आपलं रुटीन सगळं माझं चालू झालेलं आहे. तर चलो स्वराला इकडे केलेलं आहे टाटा बाय बाय. ब्रश वगैरे केला, आणखीन माझं ते आवळा सरबत घेतला. आणखीन आदूला आज हवे होते टिफिनला पालक पराठे, तर त्याचीच तयारी चालू आहे इकडे माझी. तर छान चहासोबत पण थोड्या म्हणजे मला पण खाता येतील आणि तिला पण टिफिनला देता येतील. सो चला इकडे मी पालक पराठे बनवत आहे. चलो इकडे तुमच्याबरोबर पालक पराठ्यांची रेसिपी शेअर केलेलीच आहे. तर आठवड्यातून एकदा असतातच म्हणून मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर चलो इकडे आता छान हिरवी मिरची, लसूण, आणखीन जिरे असं मस्त खलबत्त्यामध्ये चेचून घेतलं होतं. आणखीन आता हे पालक पराठे मी बनवत आहे. तर मस्त हिवाळ्यातली आता दुसरी पहिली एक Trip तुम्हाला मी वन डेची शेअर केली होती आणि ही दुसरी महाबळेश्वर पाचगणी. एक नंबर क्लायमेट आहे. नक्की तुम्ही ह्या क्लायमेटमध्ये हिवाळ्यामध्ये नक्की जाऊन या, तिकडे व्हिजिट करून. खूप फ्रेश वातावरण आहे. तर चला आता इकडे स्वराचं स्पोर्ट चालू आहेत. आणखीन पुढच्या महिन्यामध्ये तिचं गॅदरिंग आहे. तर आपलं आता हे रुटीन चालूच असणार आहे. त्यानंतर अजून एक ते दोन Trip आमच्या आहेत पुढे, त्याही तुमच्याबरोबर मी शेअर करणारच. तर चलो छान. आणि तिला ख्रिसमसला पण सुट्टी असते, बरेच दिवस सुट्टी असते ख्रिसमसला. दिवाळीमध्ये कमी असते सुट्टी स्वराला, ख्रिसमसला असते. ख्रिसमसमध्ये पण आम्ही काहीतरी प्लॅन करू. सो चलो कसा वाटला माझा तो ट्रिपचा व्लॉग नक्की लाईक करा, शेअर करा. सो चला इकडे आता चाललेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलं होतं थोडीशी हळद, आणखीन पाणी वगैरे टाकून आता ते ब्लेंडरला फिरवून घेणार होते. तर असंच आहे, सोमवारपासून ट्रिपवरून आल्यानंतर दोन दिवस आपला फुल एन्जॉय होतो, पण पुढचा आठवडा खूप काम होतं घरामध्ये. अगदी मी दोनच दिवस गेलो गेले होते, खरं चार दिवसाचे कपडे घेऊन गेले होते. असं काय फायनल कोणते घालायचं ठरवलं नव्हतं. त्यानंतर तिकडून आल्यानंतर भरपूर असे कपडे, घरातली सगळी साफसफाई, त्यानंतर मुलींचं स्कूलचं रुटीन, त्यामुळं त्यांचा अभ्यास वगैरे सगळं असतंच आपलं, त्यामुळं तेच होतं आठवडाभर. सो इकडं आदू पण उठलेली आहे आता स्कूलला जायला.
तर चला आता इकडे पालक पराठे भरून घेणार आहे. आणखीन मॅप्रोमधून काय काय शॉपिंग करून आणली ते तुमच्याबरोबर ह्या व्हिडिओमध्येच मी पुढे शेअर करणार आहे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आदूला स्कूलमधून सोडून आले. त्यानंतर मी आपले थोडे दिवस थोडे थोडे दिवस आपली होईल तसे तिकडे नेलेली कपडे, मिस्टरांची पण कपडे होती आणि स्वराची स्कूल बॅग पण वॉश करायची होती. आता स्पोर्ट होते त्यामुळे ती काय बॅग घेऊन जात नव्हती. अगदी मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये वॉश केली होती. दोन महिन्यामध्ये किती तिनं परत हे केलं होतं, मग परत वॉश करा म्हटलं. मग स्वरा स्कूलवरून आलीच होती एक दीड वाजता. तर चला मग ती म्हटली मम्मा मी फरशी वगैरे पुसते. मीच पुस पुसणार होते पण म्हटली नको मम्मा मी पुसते. तर चला स्वराने इकडे माझं काम हलकं केलेलं आहे. त्यानंतर स्वरा फरशी पुसत होती, मग मी आदूला जाऊन घेऊन आलो आणि आम्ही इकडे दुपारचं आता जेवण करत आहोत. टी व्ही वगैरे बघून आता दोघी पण आलेल्या आहेत स्कूलवरून. तर
हाय फ्रेंड्स, तर आम्ही आता हा मॅप्रोचा बॉक्स अनबॉक्स करणार आहे.
सगळं
तर चला कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये.
इतर ना.
अनबॉक्स करूया.
महाबळेश्वरची शॉपिंग मॅप्रो गार्डन मध्ये काय काय घेतलं बघू आता आपण.
हे बघा लाबूबू लाबूबू.
तुमचा लाबुबू ठेवा आता बाळानो. बा बाळ आमचे लाबुबू घेऊन आलेले आहेत, बघू शकताय.
आमचं क्यूट लाबूबू का
बरेच दिवस घ्यायचा होता आम्हाला लाबुबू, तिथे आम्हाला भेटला तर आम्ही घेतला महाबळेश्वरमध्ये.
आम्ही यमी यमी यमी.
थांब आता दिदी, मॅप्रोचं काय काय आपण आणले दाखवत आहे.
सो चलो आता मी तुम्हाला दाखवते.
मॅप्रो गार्डनमध्ये काय काय शॉपिंग केली आम्ही.
हे आहेत पान चॉकलेट, जे की तुम्ही महाबळेश्वरचे आमच्या ट्रिप व्लॉगमध्ये बघितलंच असाल. हे
तिथे सगळ्या गोष्टी तुम्हाला खायला मिळतात. खाऊन तुम्ही तुम्हाला आवडल्या तर तुम्ही तिथे घ्यायच्या आहेत.
हो
तर हे आम्ही सगळे फ्लेवर चॉकलेटचे ट्राय केलेले आहेत. तर हे चार फ्लेवर होते, त्यातले हे दोन मला आवडले. हे तर सगळ्यात जास्त आवडला हा पान चॉकलेट.
पान
हा तुम्ही जेवल्यानंतर किंवा नॉनव्हेज वगैरे जेवल्या जेवल्या जेवण जेवल्यानंतर आपण पान खातोच, तर सेम तसा चॉकलेट पानचा हा फील देतो.
पानच्या जागी
सो हे मला खूप आवडलं, त्यामुळे मी त्याचे दोन घेतले पान चॉकलेटचे, असे दोन घेतले. आणि आदूला आणि स्वराला हा आवडला म्हणून हा घेतला.
आल्मंड.
सो हे आमचं फर्स्ट प्रोडक्ट
सो फर्स्ट सेकंड सो हे आहे आमचं सेकंड प्रोडक्ट, आमचं सगळ्यात फेवरेट कॅन्डी.
फर्स्ट पोट.
सो यात थ्री फ्लेवर्स आहेत, ते म्हणजे एक इमली, हे आहे गावा आणि एक आहे ते कच्चा मँगो. सो हे आम्हाला खूप छान ला- खायला तर खूप छान आहे. सो मग आम्ही हे घेतलेले आहे.
हे तर हे पण कॅन्डीज खूप छान आहेत. कॉम्बो पॅक होता आणि ऑफरमध्ये होता. तर तिथे आम्ही हे खाल्लं, मुलींनी पण ट्राय केल्या कॅन्डीज आणि ते हा आम्ही परचेस केलं. मग त्यानंतर हा छान असा combo pack.
सो आहे आमचा Second product.
Okay,
नाव आमचा थर्ड प्रोडक्ट हे आहे चोको स्प्रेड आणि चोको चीज. सो हे न्यूटेला सारखंच आहे. सो
सॉस आहे ना तो का जम्प?
चॉकलेट सॉस.
हां, हा तर न्यूटेलाचा सारखाच हा मॅप्रोवाल्यांचा आहे चॉकलेट सॉस. तर हा आपण ब्रेडसोबत चपातीसोबत खाऊ शकतो सकाळी ब्रेकफास्टला, आणखी हेल्दी पण आहे. सो चला हा पण घेतलेला आहे.
छान असा.
सो हे आमचं थर्ड प्रोडक्ट. सो हे आहे आमचं फोर्थ प्रोडक्ट, ज्यूस.
हे मॅप्रोवाल्यांचे फोर ज्यूसचा कॉम्बो पॅक.
कॉम्बो आहे.
तर त्याच्यामध्ये कोणते कोणते फ्लेवर आहेत?
पायनॅपल, ऑरेंज, रोज आणि मँगो.
तर ह्याची पण ट्रायल घेतली होती.
हो.
तर हे छान फ्लेवर अगदी तुम्ही कोणी तुमच्या घरी गेस्ट आले तर त्या पाण्यामध्ये छान आईस टाकून, पाणी टाकून ह्याचा सरबत करू देऊ शकताय किंवा मॉकटेल्स वगैरे पण बनवू शकताय.
प्लस दुधामध्ये पण टाकू जातं, दुधामध्ये.
मस्त असे फ्लेवर, एकदम ओरिजिनल असे फ्लेवर आहेत हं ह्याचे. असे काय टेस्ट बघितल्यानंतर हे परचेस केलेले आहे. या ज्यूसची पण आम्ही तिकडे टेस्ट घेतली, हे परचेस केले. मस्त इझी, तुम्ही कोणीही गेस्ट घरी आले वगैरे तर त्याचा छान इकडे ज्यूस बनवून देऊ शकताय, सरबत बनवून देऊ शकताय.
सो हे आहे आता मॅप्रोवाल्यांचं मँगो जॅम.
हा हा मँगो जाम हा आपण टेस्ट केला होता, एक नंबर असा जाम आहे,
प्लस हा आहे मॅप्रोवाल्यांचं स्ट्रॉबेरी जॅम.
स्ट्रॉबेरी जाम. आणि महाबळेश्वरला गेलो आणि स्ट्रॉबेरी म्हणजे स्ट्रॉबेरीचा आपण कोणतेही प्रोडक्ट आणलं नाही असं होणारच नाही. तर स्ट्रॉबेरीज पण आणल्या होत्या, त्या संपल्या आहेत कालच.
होय.
तर हे जाम आणि जामची पण क्वालिटी एक नंबर ओरिजिनल जाम होते.
मॅप
सो चला हे पण टेस्ट करून बघितलं, घेतलं, खूप छान. आणि गेट वन बाय वन असं होतं, त्यामुळे आम्ही चार फ्लेवर होते तर त्यातले आम्ही दोन फ्लेवर इकडे आणलेले आहेत, स्ट्रॉबेरी आणि मँगो.
फ्री.
सो चलो
हे आहे आमचं लास्ट म्हणजे सिक्स्थ प्रोडक्ट. सो हे मॅप्रोचं चॉकलेट टॉपिंग,
तर हे आपण केक बनवतो, आईस्क्रीम बनवतो तेव्हा वरून छान असं त्याला फ्लेवर येण्यासाठी टाकू शकतो. Syrup
Mapro toppings chocolate syrup.
Syrup आहे हे सगळ्या, म्हणजे तुम्ही कोणतंही म्हणजे बनवलं तर चॉकलेट सँडविच पण ह्यानं बनतं. तर चला हेही इकडे आपल्याला कॉस्टली भेटतं, पण महाबळेश्वरमध्ये त्यांची ब्रँच आहे किंवा त्यांचं तिथे प्रोडक्ट सगळे तयार होतात, त्यामुळे खूप हे त्या मॅप्रो मॉलमध्ये म्हणजे डिस्काउंटमध्ये मिळतात. महत्त्वाचं म्हणजे प्रोडक्ट मॅप्रो मॉलमधून हे सहा प्रोडक्ट परचेस केलेले आहेत, बघू शकताय. सगळ्यांच्या टेस्ट तिथे बघायला मिळतात. टेस्ट केल्यानंतरच तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकताय त्या मॉलमध्ये असं आहे. सो खूप छान डिस्काउंटमध्ये मिळतात. आता हेच प्रोडक्ट इकडे कोल्हापूरला आले तर थोडंफार त्याच्यावरती प्राईज वाढू शकते, पण ते डिस्काउंट आणि ऑफरला असे कॉम्बो पॅक होते, तर हे सगळे घेतले. आणि ह्या सगळ्या प्रोडक्टची आम्हाला टोटल बिल झालं पंधराशे रुपये, म्हणजेच one thousand five hundred rupees. तर हे इकडे बाहेर जे कुठेही मिळतात तर थोडेफार ह्याच्यावरती ह्याचा रेट वाढतो, पण तिथे थोडेफार डिस्काउंटला होते, त्यामुळे सगळे परचेस केलेले आहेत छान छान असे. तर तिथलाही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेलाच ह्याच्या आधी की आम्ही कोणते कोणते प्रोडक्ट ते बाय केले होते. सो चला छान आता ह्याचं टेस्ट तर बघितलीच आहे. सो आणि हे एवढे घेतले कारण आप आपलं काय नेहमी असं जाणं होत नाही. आता आपण फक्त हे प्रोडक्ट आणण्यासाठी तिकडे का जाऊ शकत नाही, त्यामुळे गेल्यासारखे तिकडे अशी भरपूर शॉपिंग केलेले आहे फूडचीच. सो चलो आदू
हे बघा इकडे काय काय आहे. हे जेवताना पण खाऊ शकतो आपण. आणि हे बघा, हे चॉकलेट आणि हे चॉकलेट जाम आणि हे चपाती सोबत पण खाऊ शकतो. हे पण आणि हे बघा स्ट्रॉ हे मँगो जाम आणि हे स्ट्रॉबेरी जाम आणि बघा हे ज्यूस, ते त्याचा मिल्क मिल्कशेक पण मिळू शकतो.
जाम, स्ट्रॉबेरी. हा मिल्कमध्ये पण टाकू शकतो, ते सांगायचं विसरलं माझं. ह्याच्यातलं जे तुम्ही रोज फ्लेवर आहे ना, हा हा तुम्ही मिल्कमध्ये बनवून टाकून तिथं आम्हाला तोच ट्रायला दिला होता, मिल्कमध्ये टाकून तुम्ही पिऊ शकता, एक नंबर असा लागतो. सो
हे माझं सगळं. आणि हे बघा माझं लाबुबू.
मॅप्रो गार्डनची शॉपिंग. हा हा महत्वाचा labubu दाखवायचा राहिला तुम्हाला. अगदी हा labubu doll आल्यापासून इतकं लागल्या होत्या पाठी की labubu doll घ्यायचा घ्यायचा, तर तिथे फायनली आम्ही घेतला हा.
फ्रेंड्स, ही आहे माझी गेम टास्क खेळून माझी फेवरेट चॉकलेट्स फेलेरोची तुम्हाला दाखवते. सो हा आहे मला मिळालेला मेगा पॅक फेलेरोचा. सो यामध्ये असे चॉकलेट्स आहेत आणि रिअल मॅजिक म्हणजे
चॉकलेट.
सो हे आलं आमचे चॉकलेट.
हे बघा चॉकलेट. हे आणि हे.
हे मी गेम टास्क खेळून हे सगळे चॉकलेट मिळवलेले आहेत. यामध्ये आहे स्ट्रॉबेरी, जामून, मँगो, कच्ची कैरी आणि आपली इमली. सो हे आहे, सो हे आहे
बघू बघू फ्लेवर.
मला दीदी, दीदी,
आणि हा आहे जामून.
पाच फ्लेवर आहे, जामून, स्ट्रॉबेरी, मँगो, कच्ची कैरी आणि इमली.
काढून दे सगळे.
तर तिकडे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं, आणि पेरू पण आहे.
ओ, पेरू सुद्धा आहे.
सहा फ्लेवर आहेत टोटल.
दीदी, काढून दे सगळे.
ह्या जेली चॉकलेट्स आहेत ते. तर तिकडे स्वरानं टास्क केला होता तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलाच आहे.
माझं ब्राह्मणाचं काढून दे ना, ब्राह्मणाचं.
त्याच्यामध्ये तिला किती वजन झालं घ्यायचं, बरोबर तिचं ते ट्रेमध्ये एक किलो असं वजन बसलं, त्यामुळे स्वराला अशी एक किलोची भरपूर अशा कॅन्डीज मिळालेल्या आहेत.
एक किलो.
हे चोंग्या.
बघू शकताय मस्त अशा. हे खायला पण खूप छान सेफ आहेत, म्हणजे दातामध्ये अडकत नाही, चिटकत नाहीत.
नाही.
हम्म
लहान मुलांना तर खूप
हा, मी दीदी ना तुला.
इझी आहेत.
हम्म
हम्म हम्म
हम्म, हम्म, ना.
यम्मी. सो चला, भरपूर फ्लेवर्स आहेत.
तुला कुठले पाहिजेत? भरपूर फ्लेवर.
सो कसा वाटला आमचा mapro गार्डनमधील शॉपिंगचा शॉपिंग हाऊल? प्रोडक्ट्स खूप छान आहेत, मस्त आहेत.
माझं दाखव.
अगदी टेस्ट केल्यानंतरच प्रोडक्ट घेतलेले आहेत.
दीदी.
ह्या भरपूर अशा कॅन्डी मुली झालेल्या इकडे हॅपी. So bye.
Bye.